जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज दहिवडी येथे भव्य दिव्य सोन्या 5050 केसरी असे आदत बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, या सोन्या 5050 केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर व चतुर्थ हिंद केसरी मोठ्या सोन्या 5050 यांचा फेरा काढण्यात येणार आहे. तर मित्रांनो, सर्वांच्याच नजरा लागल्या आहेत त्या मोठ्या सोन्या 5050 व बकासूरच्या फेऱ्याकडे. तर मित्रांनो, बकासूरचा व मोठ्या सोन्याचा नक्की फेरा कधी काढण्यात येणार आहे हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, सर्वे गट निघाल्यानंतर मोठ्या सोन्या 5050 व आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंद केसरी बकासूरचा फेरा काढण्यात येणार आहे. तर मित्रांनो, सेमीच्या आधी बकासूर व सोन्या पुन्हा एकदा एकत्र पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, पुन्हा एकदा गुरु व शिष्य यांना एकत्र पळताना पाहण्याचा योग जुळून आला आहे. तर मित्रांनो, ही पुसेगाव हिंद केसरीची मानकरी जोडी पुन्हा एकदा एकत्र पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच साऱ्या प्रेक्षकांच्या नजरा या फेऱ्याकडे असणार आहेत, कारण पुन्हा एकदा या सुवर्ण जोडीला पाहण्याचा योग आपल्या सर्वांना जुळून आलेला आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.